वंचित बहुजन आघाडीतून बाहेर पडलेले माजी नगरसेवक संजय साबळे यांच्यासह अनेक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी रिपब्लिकन सेनेत प्रवेश केलाय. पक्षाचे नेते आनंदराज आंबेडकर आणि जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. चार दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीचे संजय साबळे, अनिल आठवले, संदीप काकळीज यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मनमानीला कंटाळून आघाडीला जयभीम ठोकला होता. या सर्व कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन पक्षाचे नेते आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पक्षात प्रवेश केलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत रिपब्लिकन सेना शिवसेना शिंदे गटासह निवडणुकीला युती म्हणून सामोरी जाणार असून सन्मानपूर्वक जागा वाटप करणार असल्याचे आंबेडकर यांनी सांगितलंय.
आता सत्तेपर्यंत फक्त रिपब्लिकन सेनाच घेऊन जाऊ शकते. आज तुम्हाला मी सांगतो, अनेक छोटे छोटे आपल्याला तर माहिती आहे, आपल्याकडे पाचलीच्या पन्नास रिपब्लिकन पक्षाच्या संघटना आहेत. अनेक लोकांनी वेगवेगळ्या पक्षांशी हात मारून, म्हणजे या नेते म्हणणाऱ्या गल्लीमधल्या नेत्यांनी प्रयत्न केले, कोणीच त्यांना उभं करत नाही अशी परिस्थिती आहे. त्यांचे अनेक जण आज माझ्याकडे आलेले आहेत, आता तुमच्या बरोबर आम्ही येतो अशी परिस्थिती आहे. तेव्हा आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्व समजदार आहात. अत्यंत योग्य वेळी आपण हा निर्णय घेतलेला आहे आणि मला वाटत नाही मुंबई शिवाय इतर कुठेही युतीमध्ये एकत्र लढलं जाईल. त्यामुळं महाराष्ट्रभर जे आपली आणि एकनाथ शिंदेची युती झालेली आहे त्यामध्ये ते सुद्धा आपल्याला सर्व प्रकारे मदत करतील. आणि आताच आमच्या नाशिकचे जिल्हा अध्यक्ष म्हणाले की आम्ही सुद्धा साम दाम दंडभेद या पद्धतीने इलेक्शन लढवायला तयार आहोत. आणि जर त्यांचे लढाऊ कार्यकर्ते आणि हे भीमाचे छावे एकत्र झाले तर महाराष्ट्रामध्ये चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री आहे. आजपर्यंत माझं असं म्हणणं आहे की आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता हा हा धगधगता निखारा आहे, परंतु याला कधी संधीच मिळाली नाही. नाहीतर एक एक कार्यकर्ता हा तो सभागृह, मग विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, तिथं गाजू शकतो, एवढी ताकद आहे, एवढी सम समज राजकारणाची या सर्वांना आहे. पण दुर्दैवानं या आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्याला कधी खऱ्या अर्थानं संधीच मिळाली नाही आणि त्यामुळं त्याच्या अंगी असणारे जे गुण आहेत ते कधी लोकांपर्यंत समजलेच नाही. आणि म्हणून आज माझ्या दृष्टीनं एक मी सांगतो की आयुष्यामध्ये प्रत्येकाला संधी येतात आणि जो संधीचं सोनं करतो तोच खऱ्या अर्थानं आयुष्य घडवतो. जे संधी वाया घालवतात ते आयुष्यभर रडत राहतात. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की ही आपल्याला आलेली आयुष्यात सुवर्ण संधी आहे.
पद्य संघटन वाढविताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत साजेशी कामगिरी करू असा विश्वास संजय साबळे यांनी दिलाय.
सदैव सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या उपस्थितीत अमन अमन आंबेडकर युवकांचे नेते यांच्या उपस्थित या ठिकाणी हा प्रवेश सोहळा होत आहे. आम्ही या ठिकाणी दोन चार चार पाच दिवसापूर्वी आमचा असणारा पक्ष वंचित बहुजन आघाडी या पक्षाला आम्ही राजीनामा देऊन आणि आम्ही आंबेडकर घराण्याशी राज राजघराण्याशीच आमचं परत नातं तेच आहे. करता आम्ही राजघराण्याला सोडून जाऊ शकत नाही. म्हणून लोकांना वाटत होतं आम्ही इकडे जाऊ तिकडे जाऊ, लोक वाट बघत होते आमच्याली, तर तुम्ही कुठं जातात? अरे म्हणलो बा इडांनो, आम्ही आंबेडकर घराणं सोडून कुठं जाणार नाही, आम्ही राजघराण्याशी एकनिष्ठ राहू अशी त्यांना आम्ही गाई दिली. आणि या ठिकाणी सर्व निष्ठावंत आणि काही लफडे न करणारे कार्यकर्ते आमच्या संघ आहे. आत्ताच आम्हाला एकत्र फोन आला होता का काहींनी आत्ताच आपल्या पक्षातील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काही घोळ केला आहे, तर ते म्हणा भाऊ मिटवायला. म्हणलं बाबांनो, घोळा घोळापासून आम्ही दूर आहोत. आम्हाला आनंदराज आंबेडकर आणि अमन आंबेडकर जे सांगतील त्या कायद्यानुसार आम्ही चालू. आम्हाला बोगस काम आवडणार नाही आणि करणार नाही.
लक्षात ठेवून या ठिकाणी पक्षाने आपले उमेदवार देऊन चांगल्या पद्धतीत ताकद लावून त्या उमेदवारांना या ठिकाणी निवडून आणण्याचं काम रिपब्लिकन सेना या नाशिक जिल्ह्यामध्ये करणार आहे, नाशिक शहरामध्ये करणार आहेत. यामध्ये आमचे आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब आणि अमन आंबेडकर साहेब जे आम्हाला भविष्यकाळामध्ये जे जे आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून पक्षवाढीसाठी या ठिकाणी प्रयत्न केले जातील. माझ्याबरोबर माझे सहकारी स्थायी समितीचे सभापती माजी नगरसेवक संजय भाऊ साबळे, वंचितचे उत्तर महाराष्ट्राचे सचिव संजयजी दोंदे, महासचिव जितेशजी शार्दूल, सिडको विभागाचे अध्यक्ष विवेक तांबे, त्याचप्रमाणे मारुती घोडेराव, संदीप भाऊ काकडीस अशा त्याचबरोबर निफाड तालुक्याचे रमेश काका गवळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या जरी हे प्राथमिक स्वरूपामध्ये इथं कार्यकर्ते आलेले असले तरी आम्ही जो आकडा दिला आहे तो आकडा आम्ही या ठिकाणी पार केलेला आहे.
यावेळी संजय साबळे, संजय दोंदे, ॲडव्होकेट विनय कटारे, रमेश गवळी, जितेश शार्दूल, कल्याण खरात, विवेक तांबे, विनोद त्रिभुवन, समाधान देवरे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.